तर मित्रांनो, मी आता आलेलो आहे मित्रांनो यांच्या दावणीवर. तर यांच्या दावणीवर मित्रांनो तुम्हाला 5 महिन्याच्या, 6 महिन्याच्या, 7 महिन्याच्या लागलेल्या म्हशी भेटणार आहेत. तर माझ्या व्हिडिओमध्ये खूपच मला कमेंट करीत आहे, लागलेल्या म्हशी दाखवा, लागलेल्या म्हशी दाखवा. तर आज मित्रांनो मी परभणी जिल्ह्यामध्ये आलेला आहे. परभणी जिल्ह्याचा मित्रांनो आज गुरुवारचा म्हैस बाजार आहे. तर या बाजारामध्ये मित्रांनो खूपच चांगल्या क्वालिटीची एक दावण असते मित्रांनो व्यापाऱ्याची. यांच्या दावणीला तुम्हाला म्हणजे लागलेल्या म्हशी भेटून जाते तुम्हाला मित्रांनो, तपासून गॅरंटीच्या संपूर्ण गॅरंटी म्हशीची गॅरंटी असते. तर जातून म्हशी असतात यांच्या दावणीला, मुर्रा, जाफर, गावरान पण म्हशी असतात. कोणाला पाहिजे असेल तर संपूर्ण तुम्हाला म्हशीची काही किंमत सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो आपले 32,000 सबस्क्राईबर कंप्लीट झालेले आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि चॅनल कोणी नवीन असेल आणि फेसबुक पेजवर कोणी नवीन असेल तर मित्रांनो फेसबुक पेजला मित्रांनो फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर आज मित्रांनो तुम्हाला दाखवतो दावणीच्या संपूर्ण म्हशीची काही किंमत आहे. तर समोर पाहू शकता मित्रांनो मुरा, जाफर संपूर्ण मित्रांनो ह्या म्हशी लागलेल्या आहेत मित्रांनो, लागणच्या दावणीला आलेल्या आहे मित्रांनो. तर पाहू शकता तुमच्या समोर मित्रांनो म्हशी आहेत. तर या म्हशीची काही किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तोपर्यंत चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. हे का तुम्ही आहे का? तर या ठिकाणी पाहू शकता तुमच्या दावणीला किती महिन्याचे लागलेल्या म्हशी भेटून जातील?
4 5 4 5 6.
संपूर्ण तपासून गॅरंटीच्या.
सगळं
तर तुमचं नाव सांगा मला एकदा,
आमचं नाव अब्दुल मजीद अब्दुल गफार.
फोन नंबर सांगा.
9767432540.
तर ह्या म्हशीची किंमत काय म्हणली?
तिची 1 1 25.
1,25,000. किती महिन्याची लागलेली आहे ही? हां, 5 महिन्याची मित्रांनो म्हैस आहे.
5.
ही किती महिन्याची लागलेली आहे हो?
5 आहे.
हां, किती किंमत म्हणली?
तिची 1 20.
मित्रांनो 1,20,000 किंमत सांगायची मित्रांनो. संपूर्ण या ठिकाणी पाहू शकता शेतकरी लोक, शेतकरी या ठिकाणी खरेदी करण्यासाठी यांच्या दावणी आलेले आहेत.
हल्ली माणसं.
तर यांच्या दावणीला मित्रांनो तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. 5 महिन्याच्या, 4 महिन्याच्या, 6 महिन्याच्या लागलेल्या म्हशी मित्रांनो तुम्हाला या परभणीच्या बाजारामध्ये यांची फक्त एक दावण असते मित्रांनो. यांच्या दावणीला तुम्हाला लागलेल्या शेतकऱ्यासाठी कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. नंबर दिलेला आहे आणि आपलं चॅनल खूप व्हिडिओ टाकलेले आहेत, तुम्ही जाऊन कॉन्टॅक्ट करू शकता. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो.
हे सगळं गिऱ्हाईक बनायला.
हा ठीक आहे. किती महिन्याची लागली आहे बा?
हे शेठ सौदा चालू आहे, सौदा चालू आहे.
हो हो. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता यांच्या दावणीच्या मित्रांनो सौदा पण चालू आहे. तर या म्हशीची काही किंमत तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो आणि लागण म्हशीचा लाईव्ह सौदा तुम्ही आपल्या Akash Suryawanshi या यूट्यूब चॅनल पाहायला भेटणार आहे तुम्हाला. किती म्हणाल तू?
मागायला 72ला, 75ला.
75 मित्रांनो मागेल तर. तर काका तुमचा नंबर सांगा एकदा.
97 6 30 32 426.
हां हां. तर काका माझ्या चॅनलवर लोक खूप कमेंट करीत आहेत शेतकरी लोक, तर आम्हाला लागलेल्या म्हशी पाहिजेत म्हणून. तर कोणी आपल्या चॅनलद्वारे गिऱ्हाईक आले तर व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल? तर गॅरंटी, संपूर्ण गॅरंटी तपासून म्हशी भेटते ना?
होईन कमी जास्त होईन. हो, गॅरंटी गॅरंटी, गावांची गॅरंटी, सगळ्या गोष्टीची गॅरंटी, सगळी गॅरंटी.
मायांगाची सगळे संपूर्ण गॅरंटी. तर मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर काकाचा नंबर दिलेला आहे मित्रांनो. आणि आपल्या चॅनलवर खूप व्हिडिओ टाकलेले आहेत, आपण प्रत्येक बाजार टाकत गेलो. या 2 दिवसामध्ये मित्रांनो पाऊस होता, त्यामुळे काय जास्त यांच्या दावणी आलेलं नाही.
4 महिने.
तर आजपासून तुम्हाला रोज प्रत्येक आठवडी मित्रांनो गुरुवारच्या म्हैस बाजारामध्ये तुम्हाला यांची दावण मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. व्यापारी आहेत मित्रांनो. आपल्या चॅनलचं नाव सांगा, व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. तर मित्रांनो, लागण म्हशी कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे. तर तोपर्यंत मित्रांनो, चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये त्या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता या लागण म्हशी आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. फेसबुक पेजवर कोणी नवीन असेल तर फेसबुक पेजला मित्रांनो फॉलो करा. असे तुम्हाला संपूर्ण मराठवाड्यातले, महाराष्ट्रातले मित्रांनो संपूर्ण म्हैस बाजाराचे व्हिडिओ तुम्हाला आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा मित्रांनो. असे तुम्हाला व्हिडिओ पाहायला भेटणार आहेत. इथंच व्हिडिओ थांबवतो मित्रांनो. का गाव कोणतं आहे तुमचं?
वजर वजर.
ओझर का? या ठिकाणी यांचं नाव तुम्ही म्हणजे म्हैस घेण्यासाठी आले का?
हा, मस्त.
तर मित्रांनो, काका ओझर म्हणून एक गाव आहे, गावचं ना
हा, वजर वजर, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी.
तालुका जिंतूर आहे मित्रांनो, जिल्हा परभणी आहे. तर काका या ठिकाणी म्हैस घेण्यासाठी आलेले आहेत. तर काका, आपल्या चॅनल व्हिडिओ पाहता तुम्ही? तर मित्रांनो, आपले सबस्क्रायबर आहेत काका, आपले रोज गुरुवारचा म्हैस बाजाराचे व्हिडिओ पाहत असतात. तर व्हिडिओ इथं थांबवतो मित्रांनो.